कबनूर म्हणजे महाराष्ट्राचं मँचेस्टर, इचलकरंजीचं प्रवेशद्वार. कबनूरच्या रत्नाप्पा कुंभार चौकात आठ रस्ते एकत्र येतात, त्यामुळे या ठिकाणी वाहतूक कोंडी हा नेहमीचा प्रश्न तयार झाला आहे. वेगावर नियंत्रण नसणे व प्रत्येकाच्या घाईगडबडीमुळे ओव्हरटेक करून पुढे जाणे यामुळे मेन रोडवर आतापर्यंत सात ते आठ जणांचा अपघाती मृत्यू झाला आहे. या प्रश्नाबाबत विविध प्रसारमाध्यमातून बराच उहापोह झालेला आहे, पण अद्याप यावर मार्ग निघाला नाही आणि तो काढण्याचा कुणाकडूनही प्रामाणिक प्रयत्न झालेला नसल्याचं निदर्शनास येत आहे. प्रश्न जरी अवघड असला तरी ग्रामपंचायतीकडून व वाहतूक शाखा नियंत्रण अधिकारी यांच्या सहकार्यातून मार्ग काढता येतो. त्याबाबत एकत्र बसून सुसंवादातून मार्ग काढला जाऊ शकतो. अनेक दशकांपासून कबनूर चौकातील रस्ता रुंदीकरणाचा प्रश्न लोंबकळत राहिलेला आहे. गावातील प्रमुख नेते मंडळी व प्रशासनानं यात लक्ष घालून रस्ता रुंदीकरण करणं अथवा त्यावर उपाय काढून रस्ता रुंदीकरण, त्याचबरोबर रस्त्यावरील अतिक्रमणे व पार्किंगचा प्रश्न सोडवल्यास वाहतूक कोंडी निश्चितच कमी होईल. दररोज वाहतुकीची कोंडी होतच असते. वाहतूक कोंडी सुरळीत होण्यासाठी पूर्णवेळ वाहतूक पोलीस व होमगार्डची नियुक्ती केल्यास वाहतुकीची कोंडी न होता अगदी सुरळीतपणे वाहतूक सुरू राहील व अपघात होणार नाही. यामुळे नागरिकांचे जीवित व वित्तीय हानी होणार नाही. इचलकरंजी कोल्हापूर रोडवर गुरव घराजवळ स्पीड ब्रेकर, आजरा बँकेजवळ स्पीड ब्रेकर, फायबर इंडिकेटर बसवावेत. त्याच ठिकाणी एस टी बसेसचे स्टॉप करावे व रस्त्याला गुरव यांच्या घरापासून ते आजरा बँकेपर्यंत रस्ता दुभाजक लावावे. ओव्हरटेककडून पुढे जाणाऱ्या वाहनांमुळे व प्रवाशांच्या घाईमुळे वाहतूक कोंडीला आमंत्रण मिळतं. तेव्हा इचलकरंजी कोल्हापूर रोडवरील वरील ठिकाणी रस्ता दुभाजक बसवणं योग्य ठरेल. गुरव घराजवळ व मगदूम मेडिकलजवळ सिग्नल लाईट बसवावेत. उपरस्ते जिथून चौकात येऊन मिळतात त्याच्या मागील बाजूस पांढऱ्या रंगाचे आडवे पट्टे व दिशादर्शक पट्टे मारावेत. या ठिकाणी रस्ता क्रॉस करताना वृद्ध, लहान मुले, स्त्रिया, पादचारी यांना जीव मुठीत घेऊनच रस्ता पार करावा लागतो. सुसाट वेगाने येणाऱ्या दुचाकी, चारचाकी, अवघ अवजड वाहनांच्या वेगावर नियंत्रण ठेवण्यासाठी वेग नियंत्रक असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ओव्हरलोड, विना रिफ्लेक्टर ऊस वाहतूक करणारे ट्रॅक्टर, ट्रॉली, ट्रक, बैलगाडी यांना पर्यायी मार्ग असताना सुद्धा मेन रोडवरूनच ऊस वाहतूक सुरू असते. नियम मोडणाऱ्यांवर कडक कारवाई व्हावी आणि यासाठी या ठिकाणी कर्तव्यदक्ष अधिकारी नेमावेत. सकाळी सात ते बारा वाजेपर्यंत आणि सायंकाळी चार ते आठ वाजेपर्यंत शेतीकडे जाणारे शेतकरी, ऑफिसला, कारखान्याला, कामावर येणाऱ्या जाणाऱ्या लोकांची व आठ मोठ्या प्राथमिक शाळा व हायस्कूलला जाणाऱ्या हजारो शाळकरी मुलांची याच मेन रोडवरून पायी व वाहनांनी ये जा सुरू असते. त्यामुळे रस्त्यावर प्रचंड वाहतूक वाढलेली आहे. कित्येक वेळा सायरन वाजवून सुद्धा ॲम्ब्युलन्सला लवकर रस्ता मोकळा मिळत नाही. दररोज किरकोळ अपघात घडतच असतात. या सर्व गोष्टींचा विचार करून या कामात ग्रामपंचायत व वाहतूक नियंत्रण शाखा यांच्यात समन्वय साधून गंभीर बनत चाललेला प्रश्न सोडवून भविष्यात होणारी जीवित व वित्तहानीला वाचवावं, यापेक्षा आपणाकडून अन्य मार्गानं अन्य प्रकारे ही वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न व्हावा, अशी ग्रामपंचायत माजी सदस्य Khanderao Parit, All India Human Right पश्चिम महाराष्ट्र कोल्हापूरचे अध्यक्ष डी ए बांदार, सामाजिक कार्यकर्ते युवक नेते अल्ताफ मुजावर आणि अनेक त्रस्त नागरिकांची मागणी आहे. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.